कुडाळ आणि वेंगुर्ला तालुके जोडणारा वेतोरे सबस्टेज ते आदोसेवाडी तेंडोली हा 6 किलोमीटर अंतराचा रस्ता पूर्णतः खड्डेमय आणि चिखलमय बनलाय. त्यामुळे ये जा करणारे नागरिक आणि शालेय विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होतीये. ह्या रस्त्याच्या डागडुजी आणि डांबरीकरणाबाबत प्रशासनाकडे अनेकदा निवेदनं सुद्धा दिली आहेत, पण आजपर्यंत ह्या रस्त्याच्या कामाबाबत प्रशासन उदासीन असल्याचं पाहायला मिळतंय. वेतोरे सबस्टेज ते आदोसेवाडी हा 6 किलोमीटर अंतराचा रस्ता 18 वर्षांपूर्वी बनवण्यात आलाय, पण त्यानंतर ह्या रस्त्याच्या डागडुजीकडे प्रशासनानं ढुंकूनही पाहिलं नाहीये. त्यामुळे हा रस्ता खड्डेमय आणि चिखलमय बनलाय. ह्या रस्त्यातील खड्ड्यामध्ये पाणी साचून डबकी बनली आहेत, त्यामुळे वाहन चालकांना कसरत करावी लागते. तर आदोसेवाडीमधल्या विद्यार्थी वर्गाची वेतोरे हायस्कूलमध्ये जाताना मोठी दमछाक होतीये. त्यामुळे गणपती सणापूर्वी ह्या रस्त्यातील खड्डे बुजवावेत आणि पावसाळ्यानंतर पूर्ण रस्त्याचं डांबरीकरण करावं अशी मागणी नागरिकांनी केली आहे. तसंच नागरिकांनी येत्या 15 ऑगस्टला आंदोलनाचा इशारा दिलाय. हा रस्ता सुस्थितीत न झाल्यास येणाऱ्या निवडणुकांमध्ये मतदानावर बहिष्कार टाकण्यात येईल असं स्पष्ट केलंय.
नक्की प्रश्न म्हणजे असा आहे की हा रस्ता गेली 18 वर्षे असाच आहे. 18 वर्ष इकडे पूर्णपणे दुर्लक्षच झालेलं आहे. एक पैशाचा निधी नाही, कोणत्या खासदाराकडून आमदाराकडून विविध योजना चालू आहे, मुख्यमंत्री आहे, प्रधानमंत्री सडक योजना आहे, परंतु ह्या रस्त्यावर ते कोणतीच आजपर्यंत केले नाही. दुर्व्यवस्था एक पूर्णपणे दुर्व्यवस्था आहे. या ठिकाणी जवळजवळ 15 ते 20 जण बागायतदार आहेत या रोडला, नेहमी आंबा काजू याचे बागायतदार आहेत. शिवाय नर्सरी आहेत, त्यांचे देखील जवळजवळ हजारोने म्हणजे लाखो रोपं इकडून ट्रान्सपोर्ट होतात, म्हणजे बाहेर कर्नाटक बिर्नाटक, तरी पण इकडे ती वाहतूक करायला ते कंटाळत आहेत, की भाडं आवाच्या सव्वा मागतात. जिकडे 100 रुपये रिक्षा भाडं आहे ते 300 रुपये. ट्रान्सपोर्टचं एखादा पत्रे आणायचे आले आज पावसाचे, म्हणजे स्वतः मी माझे पत्रे आणले तर कुडाळला गेलो तर मार्केटमध्ये सांगतात त्यात आदोसवाडी जायचं तर नाही आम्हाला जमणार, 1000 रुपये देतात तर 500 रुपये भाडं आहे कुडावरून इकडे यायला, 500 ते 700 रुपये, ते हजाराच्या खाली येतच नाहीयेत, अशी परिस्थिती झाली आहे. आणि अशा नाईलाजाने आमची मुलं आहेत लहान लहान, ती शाळेत जातात, त्यांना सकाळी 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 संध्याकाळी इकडून टू व्हीलर कडून नेणं म्हणजे तुम्ही जर दैनंदिन वस्तुस्थिती जर पूर्ण रस्त्याची जर रेकॉर्डिंग करत असाल तर अवश्य म्हणजे शासनाने यावं, सगळ्या अधिकाऱ्याने यावं आणि वस्तुस्थिती पाहावी की आज मुलं आमची कशी येतात. टू व्हीलरने नेताना देखील त्यांना गाडी हातात देखील ते बॅलन्स आहे. नवीन आता लाखो रुपयाच्या किमतीच्या गाड्या घेत आहेत, त्या सुद्धा काय उपयोग आहे त्यांचा, उद्या दुसऱ्या दिवशी नेऊन टाकावे लागतात. तरी लवकरात लवकर 15 ऑगस्ट पूर्वी हा रस्त्याची डागडुजी शासनाने करावीच अशी हात जोडून आणि आमच्या सर्व ग्रामस्थांच्या हात जोडून कळकळीची विनंती आहे. आणि डिसेंबर पर्यंत पूर्ण काम रस्त्याचं कामकाज करावं, नपेक्षा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या एका आम्ही नक्कीच बहिष्कार निवडणुकांवरती बहिष्कार घालणार आहोत. आणि आमच्या तिकडे केंद्र सुद्धा आहे, म्हणजे एकच समस्या नाही, पूर्णपणे हा भागच आमचा दुर्लक्षित केलेला आहे शासनाने, काय समजत नाही. आणि हा संस्थान काळापासून रस्ता आहे, म्हणजे इतिहास काळात जर जर तेंडोलीचा मुख्य रस्ता बघितला तर आदोसवाडी ते म्हणजे सागरी महामार्ग ते सावंतवाडी संस्थान हा जोडणारा रस्ता आहे. आणि हा पूर्णपणे दुर्लक्षित केलेला आहे. आणि ह्याचा आधी शासनाचा आधी निषेध मानतोय आणि त्याच्याबरोबर आज राजकर्त्यांचा निषेध मानतोय.
2007 साली मी ज्यावेळी 10वीला होतो त्यावर्षी हा रस्ता झाला आहे. त्याला आज 17 वर्ष पूर्ण झाले आणि 18 वर्ष चालू आहे. सर, रस्त्याची अशी परिस्थिती आहे की चालत हे गाडीने जायचं सोडाच, चालत जायचे वांदे आहेत. एक नवीन जरी गाडी घेतला तरी 6 महिन्यामध्ये तिचा चकाचूर होऊन जातो अशी परिस्थिती आहे. सगळीकडे खड्डे झालेले आहेत, सगळी खडी जी आहे ही वर आलेली आहे. रिक्षावाल्याचं भाडं सांगाल तर 100 रुपये भाडं आहे, तुम्हाला 300 रुपये घेतील अशी परिस्थिती आहे. तर जर शासनाने म्हणजे कितीतरी निवेदनं गेली, किती अर्ज विनंत्या केल्या तरीही शासन याची दखल घेत नाही. आमची विनंती आहे की लवकरात लवकर हा रस्ता झाला पाहिजे. जवळपास 25 ते 30 विद्यार्थी दररोज इथून ये जा करतात. जवळपास शाळा एक 4 किलोमीटर चालावं लागतं विद्यार्थ्यांना. एक चालण्याच्या परिस्थितीच्या लायकीचाही रस्ता राहिलेला नाही आहे. विद्यार्थ्यांना आता सध्या पावसाचे दिवस आहेत, खड्डे झालेले आहेत, पाणी साठलेलं आहे. या पाण्यामधून कसं तरी त्यांना प्रवास करावा लागतो. शाळा तर चुकवू शकत नाही, त्यांचा विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होईल. तर शासनाने या संदर्भामध्ये लवकरात लवकर याची दखल घेतली, नवीन रस्ता केला पाहिजे अशी विनंती आहे.
आपलं नाव?
विवेक विजय राऊळ.